नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय फक्त एक कपापासून वाळवणाच्या साबुदाण्याच्या पापड्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप साबुदाणा घेतलाय. आपल्याला हा साबुदाणा मीडियम गॅसला थोडासा भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटे हा साबुदाणा भाजला की आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. हा थंड झालेला साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचा आहे. याची आपल्याला फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. आता हा साबुदाणा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपल्याला इथे ज्या कपानं आपण साबुदाणा मोजलाय त्याच कपाने आपल्याला आठ कप पाणी घ्यायचे. इथे मी एका कढईमध्ये आठ कप पाणी घेतले आणि त्यामध्ये जो आपण साबुदाण्याची पावडर केली ती घालून छान मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला चवीपेक्षा थोडंसं कमी मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपल्या पापड्या वाळल्या की कमी होतात, त्यामुळे खारटपणा येऊ नये म्हणून आपल्याला कमी मीठ घ्यायचे. यामध्येच मी चार ते पाच मिरचीचा ठेचा घालून घेतला आहे. आता हे आपल्याला गॅसवर गरम व्हायला ठेवायचे. जोपर्यंत हे गरम होतंय तोपर्यंत आपण इथे तीन बटाटे किसून घेतलेत. हे कच्चे बटाटे आपण किसून घेतले आणि दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेत. तोपर्यंत आपलं साबुदाण्याचं पिठाचं जे मिक्सचर आहे ते गरम होतंय. आता आपल्याला हे हलवायचे. सतत ढवळत नाही राहिले तरी चालेल, सुरुवातीला अधूनमधून हलवायचे. नंतर हे जसं गरम होईल तसं आपल्याला ते सारखं हलवावे लागेल. चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं जे साबुदाण्याचं पीठ आहे त्याला उकळी यायला लागते, तर मग आपल्याला ते हलवावं लागतं, त्यात गिठोळ्या होऊ नये म्हणून. आता यामध्ये मला थोडंसं घट्टपणा जाणवला म्हणून मी अजून एक कप पाणी ॲड केलं आहे. हे पाणी मी गरम करून ॲड केलं आहे. साधारणपणे एक किलो साबुदाण्यासाठी आपल्याला सॉरी एक कप साबुदाण्यासाठी आपल्याला नऊ कप पाणी लागले. आता यामध्येच आपल्याला किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा पन्नास टक्के शिजला आहे असं आपल्याला जाणवलं की आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि बटाटा आपल्याला जास्तीत जास्त सत्तर टक्के शिजलेला असावा. आता आपलं हे पीठ तयार आहे. आपण हे दोन ते तीन मिनिटे तसंच ठेवून घेऊयात. इथे मी एका कापडावर हे पापड टाकून घेणार आहे. पीठ खूप जास्त थंड होऊ द्यायचं नाहीये. आपल्याला हा पापड थोडासा जाडसर घालून घ्यायचा आहे, कारण वाळला की हा खूप जास्त पातळ होतो.
आता इथे मी अशाच प्रकारे सर्व पापड घालून घेते. आता हे पापड आपल्याला छान वाळू द्यायचेत. मी इथे घरामध्येच हे पापड करून घेतले, उन्हामध्ये टाकले तरीही चालतात. आता संध्याकाळी माझे हे पापड थोडे वाळलेत. आता हे आपल्याला उलटे करायचेत. हे उलट करण्यासाठी आपण ज्या कापडावर पापड टाकले तो कापड उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा आहे. पाण्याचा शिपका मारला की आपले पापड कापडापासून वेगळे होतात. खूप कमी कष्टामध्ये आपल्याला हे पापड कापडापासून वेगळे करता येतात. अशाच प्रकारे प्रत्येक पापडाला आपल्याला पाणी मारून घ्यायचे. आता परत आपला कपडा सुईचा करून त्याचे एक एक पापड काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपला पापड कापडापासून पटकन वेगळा होतो. असेच मी सर्व पापड उलटे करून दुसऱ्या दिवशीही छान वाळू देणार आहे. उन्हामध्ये टाकले की आपले पापड लवकर सुकतात, पण माझ्याकडे उन्हामध्ये टाकायला जागा नसल्यामुळे मी घरातच हे पापड वा वाळवून घेतलेत. आता हे सर्व पापड आपण उलटे करून वाळवून घेतलेत आणि दुसऱ्या दिवशी माझे पापड छान सुकलेत आणि पातळही झालेत. आता हे पापड आपण तळून बघूयात कसे झालेत. आपले पापड छान पांढरे शुभ्र झाले आणि फुललेही खूप सुंदर. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या पापडांना कलरही छान आलाय आणि जे कच्चे पापड आहेत तेही खूप सुंदर ट्रान्सपरंट झालेत. किसलेल्या बटाट्यामुळे पापडाचा जो हे आहे टेक्स्चर आहे ते छान दिसतंय.